नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय आहे आणि आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, माझी थोडी ओळख करून द्यायची आहे मला. माझं नाव विजय आहे आणि मी परभणी कृषी विद्यापीठात शिक्षण घेतलेलं आहे. सध्या मी असं बघितलं की आपले जे यूट्यूब चॅनल येतं, या यूट्यूब चॅनलवर भरपूर असे सारे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांना म्हणजे खोटी माहिती देण्यात येते, काही पण व्हिडिओज टाकतायत ज्यामध्ये एक शेतकऱ्यांना दिशाभूल केली जाते. म्हणजे कर्जमाफीवर मी व्हिडिओ बघितले, काही पण टाकायचे, त्यामुळे त्यांना व्ह्यूज भेटतात. सो माझा एक मोटिव्ह आहे या चॅनल थ्रू की आपल्या सर्वांना एक 100% खरी माहिती भेटावी. सो आपलं चॅनल आहे कृषी यशस्वी, या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा विषय आहे की शेतकऱ्यांनी सध्या जे पाऊस पडतोय, सगळीकडे अतिवृष्टी वगैरे होती, परभणी जिल्हा झालं, धाराशिव झालं, धुळे झालं, म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रात बऱ्यापैकी जिल्ह्यात सध्या पाऊस खूप पडतोय. सो आता सगळ्यांचा प्रश्न आहे की आपण तक्रार करावी का मागच्या वर्षीप्रमाणे, किंवा पहिल्यांदा जी 1 रुपये पीक विमा योजना होती त्याप्रमाणे आपण तक्रार वगैरे करावी का? तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंटनं यावेळेस जे 3 महत्त्वाचे पहिले ट्रिगर होते, म्हणजे मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती झालं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती झालं आणि काढणीपश्चात नुकसान भरपाई झालं. हे 3 ट्रिगर जे आहेत ते काढून टाकलेले आहेत पीक विमावर, नवीन पीक विमा लागू केला आहे. सो आता फक्त पीक कापणी अहवालावर पीक विमा भेटणार आहे. सो माझं एक सगळ्यांना आव्हान आहे शेतकरी बांधवांना की आपलं जे नुकसान झालं आहे यामध्ये तक्रार ही पहिल्यांदा आपल्या स्थानिक तलाठ्याला, तहसीलदाराला यांना तक्रार द्यावी. कारण की आपण तक्रार जरीही केली तर ती तक्रार आपल्याला पीक कापणी जे अहवाल येणार आहे लास्टचा त्यावरच भेटणार आहे आपल्याला पीक विमा. पण सगळ्यात पहिली तक्रार म्हणजे फर्स्ट आपण ही गोष्ट करायला पाहिजे की तहसीलदार किंवा तलाठी यांना आपलं जे नुकसान झालं आहे त्याबद्दल कळवायला पाहिजे. दुसरी गोष्ट मग आता ॲक्च्युअल तक्रार करावी की नाही, की जसं की मग व्हॉट्सअप थ्रू झालं, त्यांचा एक चॅटबॉट असतो, व्हॉट्सअपचा नंबर असतो, किंवा आपण त्यांना फोन करतो, फोन करून आपण तक्रार देऊ शकतो, किंवा पहिले आपण व्हॉट्सअप सॉरी जे त्यांचं ॲप होतं त्या थ्रू आपण त्यांना तक्रार वगैरे देत होतो. सो आपण आता तक्रार द्यावी की नाही, तर शेतकरी मित्रांनो आपण 100% त्यांना तक्रार द्या. कारण की जरीही पीक विमा हा पीक कापणी प्रयोगावर आधारित जर भेटणार असेल तरी ज्यावेळेस त्याचं जे कॅल्क्युलेशन होणार आहे ते कॅल्क्युलेशन करताना कंपनीला कुठेतरी नोट करावं लागेल की ह्या शेतकऱ्यांचं पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात नुकसान झालेलं होतं. सो ती गोष्ट आपले रेकॉर्ड त्यांच्याकडे असावं म्हणून आपण ती तक्रार 100% करून घ्या. सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे, त्यामुळे प्रत्येकाने तक्रार करून घ्या. पहिली तक्रार ही तलाठी आणि तहसीलदाराकडे करा. जर ते झाल्यानंतर दुसरी तक्रार तुम्ही स्वतः तुमच्या फोनवरून चॅटबॉट झालं किंवा त्यांचा फोन नंबर झालं किंवा ॲप थ्रू तुम्ही तक्रार देऊ शकता.
सो हेच सांगायचं होतं मित्रांनो. माझा हा उद्देश आहे की आपल्याला एकदम ॲक्युरेट आणि खरी माहिती पोहोचावी, ज्याकरून आपल्याला फायदा होईल. उगीच कुठलेही व्हिडिओ बघून, जे व्हिडिओ आपली दिशाभूल करतात असे व्हिडिओ बघून काहीही फायदा होणार नाही मित्रांनो. सो पहिलं आपण तक्रार द्या, दुसरं आपण स्वतः तक्रार द्या. पहिली तक्रार आपण तलाट्याकडे द्या, दुसरी तक्रार आपण स्वतः ॲप थ्रू किंवा कॉल करून किंवा व्हॉट्सअप चॅटबॉटनं द्या. सो आपल्या या कृषी यशस्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, याचा आपल्याला नक्की फायदा होईल. आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच राहणार आहोत. Thank you so much. धन्यवाद.